तर आपण नाही ते मासे बघायला आलोय. तर बघा मळे मासे आहेत आणि नदीचे आहेत. तर कसे आहेत ते मावशीने पकडून आणले ते तुम्हाला मी- नदी क- कुठले आणले हे मासे तुम्ही?
भास्कर नदीला.
भास्ते नदीचे आहेत का? आणि कशाने पकडता हे तुम्ही?
मच्छरदाणी.
मच्छरदाणीने पकडता का? कधी टाकलेली ही मच्छरदाणी तुम्ही? दुपारी टाकलेली. आणि किती तासात ही मच्छी भेटली तुम्हाला?
आता पाचला आलो इकडे.
म्हणजे एक दोन तासात तुम्हाला ही मच्छी भेटली का सगळी? बघू शकता ही मच्छी बघा मावशींची, आणि ताजी ताजी आणलेली आहे त्यांनी पकडून, जाळीने पकडलेली मच्छरदाणीने, तर ताजी मच्छी पकडलेली त्यांनी. ही मळे मासे आहेत. आता त्यांची मच्छी पण संपली, बरेच टोपला भरलेला होता. आणि हे छोटे मासे आहेत. आणि तसेच ह्या मावशीकडे पण मच्छी आहेत, ह्यांनी पण जाळीनेच पकडलेले आहेत. तर ह्यांच्याकडे पण आहे मच्छी बघा, मळे मासे आहेत आणि ग- छोटे मासे आहेत. आणि हे मावशीना नेहमी ताजी मच्छी आणतात. बघा. आणि ह्या भास्त्या नदीची आहेत मच्छी. बघा आता तुम्ही ताजी ताजी मच्छी ते ह्या मावशींकडे बघितलेली, तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता इथे घ्यायला. जर तुम्हाला पण मच्छी घ्यायची असेल तर वासिंद स्टेशन वेस्टला आहे, रेल्वे स्टेशनच्याच बाजूला त्या मच्छी घेऊन बसतात मावशी. तर तुम्ही पण येऊन घेऊ शकता ही मच्छी इथे, आणि ताजी आणि चांगली मच्छी आहे. तर चला नक्कीच या इथे मच्छी घ्यायला. बाय.